जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat twenty four, Republic of India's voice. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शिथिल व अर्ज करण्यास एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. महिलांना आर्थिक आधार देऊन स्वयंपूर्ण बनविण्यासाठी नुकतीच आपल्या maharashtra राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मासिक पंधराशे रुपये मिळणार आहे. योजनेचे लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिलां भगिनींनी गैरसोय टाळण्यासाठी या योजनेचे वय, अधिवास, उत्पन्न आदी पात्रता अटीमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले असून अर्ज भरण्याची मुदत देखील एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आली आहे. त्यामुळे पात्र महिला भगिनींनी या योजनेचा लाभ अवश्य घ्यावा. तसेच सध्या प्रसारमाध्यमांमध्ये तसेच समाजमाध्यमांवर या योजनेबद्दल काही नकारात्मक बाबी प्रसारित होत आहेत, परंतु या योजनेसाठी कोणतेही अर्ज शुल्क नाही. त्यामुळे कोणीही आपल्याकडे यासाठी पैशाची मागणी केल्यास कृपया अजिबात पैसे देऊ नयेत. विहित नमुन्यातील अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे या व्यतिरिक्त कोणतीही गोष्ट अर्जदार महिलांनी देण्याची आवश्यकता नाही. याकरिता कमाल वयोमर्यादा आता साठ ऐवजी पासष्ट वर्षे करण्यात आलेली आहे. यानंतर पाच एकर जमिनीची अटही रद्द करण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अधिवासपत्र उपलब्ध नसल्यास पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. परराज्यात जन्माला आलेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर पतीच्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसल्यास पिवळे व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील महिलांना यातून सूट देण्यात येणार आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलाही योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अशा प्रकारे या योजनेमध्ये बदलाव करण्यात आले आहे व अधिक लोकांपर्यंत ही योजना कशी पोहोचेल याची काळजी घेण्यात आली आहे. Social Bharat चोवीस को लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करिए.